तुम्हीही वजन कमी करायचा प्रयत्न करत असताना पण वजन काही कमी होत नाही. आज मी तुमच्यासाठी स्पेशल रेसिपी घेऊन आलेली आहे. आज मी ज्वारीची खिचडी बनवलेली आहे. ही खिचडी जर तुम्ही पाच दिवस सलग खाल्ली ना तर तुमचं वजन कमी झाल्याशिवाय राहणार नाही. एकदम झटपट बनवून तयार होते. नमस्कार मंडळी, मी वर्षा येवले माझ्या चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करते. चला तर मग उशीर न करता आजची रेसिपी सुरू करूया. इथे मी अर्धी वाटी ज्वारी पाच घंटे भिजवून घेतलेले आहे. तुम्हाला जर अशी खिचडी बनवायची असेल एरवी तर तुम्ही संध्याकाळी ज्वारी भिजू टाका. तर मी रात्री ज्वारी भिजू टाकायची विसरले होते, म्हणून सकाळी ही तर ही ज्वारी मी भिजवली आहे आणि पाच घंटे ही ज्वारी मी भिजवून घेतलेली आहे. तर आता आपण ज्वारीची खिचडी बनवणार आहोत. तर आता तुम्ही म्हणता ज्वारी आपलं वेट लॉस कसं काय करणं, आपल्याला वजन कमी करायला खिचडी बनवायची आणि ज्वारीची कशी, तर ज्वारीमध्ये खूप सारं प्रोटीन आणि फायबर असतं आणि प्रोटीन आणि फायबर वेट लॉसमध्ये खूप जास्त मदत करतं, फायबर तर खूप जास्त मदत करतं. तसंच की ज्वारीमध्ये फक्त प्रोटीन आणि फायबरच नाही तर I iron, calcium, magnesium देखील असतं. आणि मेन म्हणजे ग्लुटेन जो चिकट पदार्थ असतो ना तो ज्वारीमध्ये नसतो, जो गव्हामध्ये आढळतो आणि ज्याने तुमचं अन्न पचत नाही किंवा तो पदार्थ पोटाला चिटकून राहतो, तो ग्लुटेन बिलकुल ज्वारीमध्ये नसतंय. त्यामुळे ज्वारी आणखीनच जास्त हेल्दी अशी मानली जाते. आणि ज्वारी ज्वारी आपल्या शरीरातलं कोलेस्ट्रॉल बी खूप कमी करते. म्हणून जे आपलं हृदय असतं, आपलं हृदय आहे, हृदय बी निव हृदय बी निरोगी राहतं आणि ज्वारी पचायला खूप हलकी असते, कारण त्याच्यात फायबर खूप जास्त असतं आणि जास्त फायबर जास्त असल्यामुळे वेट लॉस करायला खूप जास्त ज्वारी मदत करते. तर आता आपण ही ज्वारी नाही का मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहोत. काहीतरी आबडधोबड अशी आपल्याला मिक्सरमध्ये ही ज्वारी फिरवून घ्यायची आहे. तर तुम्ही पाहू शकता इथं ही ज्वारी मी मिक्सरमध्ये फिरवून घेतलेली आहे. तर आता आपल्याला ज्वारीसोबत तुरीची डाळ देखील घ्यायची आहे आणि तर आपल्याला ज्वारीसोबत डाळीचं कॉम्बिनेशन करायचं आहे. तर इथं मी अर्धी वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे, स्वच्छ दोन पाण्याने धुवून. डाळीमध्ये बी खूप प्रोटीन असतं आणि प्रथिने असतात. तर आता तुम्ही ही ज्वारी आणि डाळ कुकरला लावू शकता, पण मी इथं कुकरला नाही शिजवायली, कढईमध्ये शिजवून घेणार आहे. तर इथं कढाईमध्ये एक तांब्या भरून पाणी घातलेलं आहे आणि सोबतच जी ज्वारी फिरून घेतली होती ती ज्वारी टाकून घेतली आहे आणि जी डाळ धुवून घेतली होती ती डाळ टाकून घेतली आहे. आणि आता आपण याच्यात चवीनुसार मीठ टाकून घेणार आहोत आणि थोडीशी हळद पावडर टाकणार आहोत. आणि मस्त आता मऊसूद जोपर्यंत ही ज्वारी आणि डाळ शिजत नाही तोपर्यंत आता आपल्याला गॅस मध्यम ठेवून आरामशीर ही डाळ ज्वारी शिजवून घ्यायची आहे.
तर मी इथं मस्त अशी मऊसूद डाळ आणि ही ज्वारी शिजवून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता या पद्धतीने आपल्याला डाळ ज्वारी शिजवून घ्यायची आहे. तर आता नॉर्मली बऱ्याचदा काय होतं, ज्या माणसाला शुगर अस शुगर असती ते माणसं ना तांदूळ बिलकुलच खात नाहीत. आता ही वेट लॉससाठी तर स्पेशल रेसिपी आहेच, पण ज्यांना डाय मत शुगर आहे त्या माणसांसाठी तर स्पेशल ही खिचडी, कारण ह्याच्यात आपण तांदूळ वगैरे काही वापरलेले नाही आहेत. तर ह्याची टेस्ट तर एक नंबरच येते. ज्यावेळेस तुम्ही ही खिचडी खाताना असं कळणार देखील नाही की ह्याच्यात आपण तांदूळ वापरले नाही. साधी सरळ रेसिपी आहे, पण खायला खूप मस्त लागते. तर आता मी पॅनमध्ये एक चमचाभर तेल घालून घेतलं आहे. आता जर तुम्हाला वेट लॉसमध्ये बिलकुलच तेल खायचं नसेल तर ह्याच्या अर्ध तेल तुम्ही घातलं तरी चालेल. मी आता पोहे खायच्या चमच्याने एक चमचा तेल टाकलेलं आहे आणि तो पॅन आहे तो पसरट आहे म्हणून त्याच्यात तुम्हाला तेल थोडं जास्त दिसत असेल, कारण पाठीमागच्या खिचडीखाली खूप साऱ्या कमेंट आल्या त्या की तुम्ही एवढं मोठं तूप आणि तेल टाकलंय आणि वेट लॉस कसं होईल. पण तो जो पॅन आहे तो पसरट आहे, त्याच्यामुळं थोडंसं जरी टाकलं तरी त्यात खूप दिसतं. तर इथं पोहे खायच्या चमच्याने एकच चमचा मी तेल वापरलेलं आहे आणि तुम्हाला एवढं जरी खायचं नसेल तर तुम्ही कमी टाकलं तरी चालेल. तर तेल आपलं छान गरम झालेलं आहे. तर तेलामध्ये आता मी दोन चार लसणाच्या पाकळ्या मी छान नकलून आणि कट करून ठेवलेल्या होत्या. तर तेलामध्ये मी लसूण घालून घेतलेला आहे, सोबतच अर्धा चमचा जिरे घालत आहे, सोबतच कढीपत्ता टाकून घेत आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही थोडंसं हिंग टाकू शकता आणि या खिचडीमध्ये तुम्ही तुमच्या मनपसंत आवडीच्या ज्या भाज्या त्या देखील ॲड करू शकता. पण ही तर मी खिचडी साधी सिंपल तयार केली आहे. बऱ्याचदा काय होतं, आपण व्हिडिओमध्ये ना वेगवेगळ्या भाज्या टाकताना वगैरे खिचडी रेसिप्या दाखवतो, तर आता नॉर्मल घरामध्ये सगळ्या भाज्या नसतात, तर माणसाला वाटतं आता एवढ्या साऱ्या भाज्या दाखवल्यात तर मग हे क कसं काय आपण रेसिपी बनवू शकतो. तर पुन्हा तुमच्याकडं कोणत्या भाज्या नसतील, कोणतं सामान नसेल, फक्त तुमच्या घरातल्या ज्वारीपासून आणि डाळीपासून तुम्ही ही खिचडी बनवू शकता. ह्या ह्याच्यामध्ये तुरीची डाळच वापरावा असा नियम नाही, तुमच्याकडे जी डाळ असेल घरात ती टाकली तरी चालेल, तरी परफेक्ट तुमची वेट लॉस खिचडी बनवून तयार होईल. तर आता आपण डाळ टाकून घेतलेली आहे, थोडंसं पाणी टाकलेलं आहे आणि पाच मिनटं मस्त अशी ही खिचडी इथं शिजून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता मस्त असा कलर आलेला आहे आणि सिंपल ह्या सिंपल या फोडणीनीच ही खिचडी भन्नाट लागते, चकुल्यापेक्षाही भारी टेस्ट या खिचडीची येते आणि तुम्हाला कंटाळाही येणार नाही खिचडी खाता खाता, कारण नॉर्मली डाएट केल्यावर त्या डाएटच्या गोष्टी खाऊन खाऊन माणूस कंटाळून जातो. पण या पद्धतीच्या वेगवेगळ्या रेसिपी खाल्ल्या ना तर डाएट करायचा कंटाळा येत नाही आणि weight low weight loss recipe मतलब वेट लॉस जर्नीचं बी मजा येते. अशी ही मस्त अशी खिचडी आहे. तुम्हाला रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगायला बिलकुल विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक शेअर करायला विसरू नका.
पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.